रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वरंडोली ग्रामपंचायतमधल्या वेरकोंड ह्या गावामध्ये बिबट्यानं दोन बैल खोंड मारलेत. दयाराम निवगुणे आणि आनंद निवगुणे ह्या दोन शेतकऱ्यांचे प्रत्येकी एक एक बैल बिबट्यानं मारलाय आणि बिबट्याची दहशत रायगड परिसरामध्ये आता पुन्हा पसरली आहे. गावाशेजारच्या वाड्यामध्ये येऊन बिबट्यानं एक बैल मारलाय तर रानामध्ये एक बैल मारल्याची घटना घडली आहे आणि ह्या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी गुरं चारण्यासाठी आता जायला घाबरतायत. आणि ह्या मारलेल्या जनावरांचा रीतसर पंचनामा वनपाल सुनील घोलप सांदोशी यांनी केलाय आणि बिबट्याबाबत अधिक तपास MAHAD वनक्षेत्रपाल आशिष पाटील सध्या करतायत. मारलेल्या जनावरांचा मोबदला मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी MAHAD पंचायत समिती, वनक्षेत्रपाल आणि कृषी कार्यालयाला अर्ज दिलेत आणि दोन बैल बिबट्यानं मारल्यामुळे त्यांची नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी मागणी सुद्धा केली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल तेव्हा मिळेल, परंतु हक्काचे असलेले दोन बैल गेल्यामुळे, बिबट्यानं मारल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत.